फायनलचा फेरा पळून आला आणि पंचा फायनलचा निकाल दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला प्रथमदात या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ घुडसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद हा सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं त्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बरे बाब रचना शिवान तुषार घोरपडे दादा सरकार व्हिगर पनवेल सदा शुगर या गाडीचा सातवा आला सुंदर अशी गाडी पळाली प्रज्वल सेठ दगडे वैभव सेठ तर लक्षा ग्रुप बावडकरांचा लक्ष्या पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय शिवाजी मोरे गोरोली सातारा शिवाज तुषार घोरपडे सदा यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला बलवानी लक्षा आजच्या सरपंच केसरी भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान क्रमांका पटकवला सहा नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर हलील गाडी आई गावदेव प्रसन्न खरडी कैलास वाजे सह सुरेखा दगडू निगुरकर आणि अनिके दगडू निगुरकर या गाडीचा सहावा क्रमांक आला आई गावदेव प्रसन्न खरडी यांच्या नावावरती नशेबाजमावलं सुंदर अशी गाडी पळाली एस चिखले पनिरकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडला इंदोलीचे अप्पा यांचा लकी पळाला सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पाच गेली बाळू ड्रायव्हर शाहूरकरांनी आज संपन्न झालेलं घुरसाळकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला पाच नंबरचा मानकरी ठरला पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन वर धवली गाडी शिकरा फॅन्स क्लब मादळमुठी लेंगरे ही या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली राहुल काळंगे मादळमुठी अजित सेठ मोहिते लेंगरे यांचा या ठिकाणी शिकरा पळाला आणि त्याच सागर सागरसेठ खांदवे लोहगाव पुणे यांचा भवानी पळाला भवानी आणि शिकरा आजच्या भव्य देव मैदानामध्ये दे पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर कोराडेकरांनी तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक तीन व धावलेली गाडी तनुष्क धनाजी पवार या गाडीचा आजचा करा क्रमांक धनाजी पवार यांच्या नावावरती नशेबाजमावलं सुंदर अशी गाडी पळाली शाहीद मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पळाला आणि त्या वेळेला आनंद तारेकर सरेश पाटील नीर साई पाटील आणि विजय कबुले सिरवळ मानघर पारगाव यांचा वादळ पळाला वादळ आणि गुरु आजच्या भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले सनी ड्रायव्हर उरळीकरांनी आज संपन्न झालेलं भव्य आणि दिव्याचं मैदान गुरुसाळकरांचा आणि या मैदानातला तीन नंबर मानकरी तृतीय क्रमांक पटकावला तास क्रमांक सहा व धावलेली गाडी श्री यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ वाठेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहन चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल जयपराजय ग्रुप नाशिक अमित शेठ नरसीकरांचा तांडव पळाला तांडव आणि बादल आजच्या भव्य देवामा तीन नंबर साठी पात्र केले आम्हाला ड्रायव्हर ओंडकरांनी आणि दोन गाड्यांमध्ये अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत पाहायला मिळाली आड्याला कडेला पळाले मथुरा आणि सर्जा आणि पड्याल पळाले द्वारले आणि रायफल दोन गाड्यामध्ये खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं अशी लढत पाहायला मिळाली आणि त्या दोन गाड्यांमधील या ठिकाणी पंचानी निकाल दिलाय आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान खरी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला दोन गाड्यांना सामना निकाल दिला मथुर आणि सर्जा आणि पड्याल रायफल आणि हार्निया दोन्ही गाड्यांसाठी एक नंबरचा मान दिलेला आहे सुंदर अशी गाडी पळाली पाच क्रमांक एक वरती जयवार प्रसंग प्रभाकर सेठ गणपत डिस्ले यांच्या नावावरती गावदेव प्रसन्न रणवीर राहुल भाई पाटील अलवडी कल्याण याचा बेताज वाच वेळेला आईकेरा प्रसन्न जगदीश कोळी अरुण सेठ पाटील आणि नाना सेठ प्रधान गोड दायकरांचा सरजा पळाला सुंदरगड याच्या मैदानासाठी प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी पाच गेली आटील ताम कराकरांनी आणि दुसरी गाडी सुंदर अशी पळाली तास क्रमांक पाच वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ पुरवले द्वारलीकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्या आरोही पंकज गाडगे शिरसवडी विजय गाडगे भावजे शिरसवडीकरांची रायफल पळाली रायफल आणि हरण्या आजच्या भव्य देवा मैदानात एक आणि दोन साडी पाच गेले बारीक उर्फ रेवी ड्रायव्हर शिरसवडीकरांनी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ घोडसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद